Welcome to Rashmi's Rasoi. प्रत्येकाकडे वेगवेगळ्या पद्धतीने व्हेज थाली बनवली जाते. आज मी तुम्हाला खास अलिबाग स्पेशल असं आमच्याकडे बनवणारी व्हेज थालीची रेसिपी शेअर करणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. आमच्या आगरी कोळी पद्धतीची व्हेज थाली बनवण्याकरता सर्वात आधी आपण ना जाड्या चवळीची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी ही बघा, ही जाडी चवळी घेतली आहे. रात्रभर ही चवळी आपण कोमट पाण्यात भिजत ठेवलेली. 100 ग्राम वजनी मी चवळी घेतली होती भिजून. ही बघा अशी छान फुलली जाते आणि 200 ग्राम बनते. त्याच्यामध्ये एक मोठ्या साईजचं बटाट घेतलं आहे. नंतर वाटणासाठी आपण सुकं खोबरं मूठभर खिसून भाजून घेतलंय, कांदा घेतलाय भाजून, आल्याचा तुकडा आणि लसणाच्या पाकळ्या असं याचं आपण वाटण तयार करून घेऊया आणि लगेचच भाजी बनवायला सुरुवात करूया. चवळीची भाजी बनवण्याकरता गॅसवर आपण हे एक पातेलं गरम करत ठेवलं आहे. 2 टेबलस्पून एवढंच तेल घ्यायचं आहे. हे बघा, तेल पण छान गरम झालं. आता पाव चमचा हिंग घालूया फोडणीला. नंतर अर्धा चमचा राई, अर्धा चमचा जिरं. राई आणि जिरं तडतडलं का आपण एक छोट्या साईजचा कांदा घेतला आहे तो फोडणीला घालणार आहोत आणि त्याच्यासोबतच मी ही कढीपत्त्याची पानं देखील फोडणीला घालते. आता कांदा तेलावर छान परतून घ्यायचा आहे आपल्याला. 1 ते 2 मिनिटासाठी तेलातच कांदा व्यवस्थित शिजवून घेऊया. हे बघा, कांदा पण आपला व्यवस्थित शिजला गेलाय. आता ह्याच्यामध्ये आपण हळद घालणार आहोत. छोटा चमचा असतो ना मसाल्यातल्या डब्यातला, तो अर्धा चमचा हळद घेतला आहे आणि एक मोठा चमचा भरून आपण हा घरचाच आगरी कोळी मसाला वापरणार आहोत. हा मसाला मी घरीच बनवलाय आणि त्याचा व्हिडिओ देखील अपलोड केला आहे. तुम्ही बघू शकता माझ्या चॅनलवर जाऊन का हा आमच्या आगरी कोळी पद्धतीचा मसाला कसा बनवायचा ते. हळद आणि मसाला तेलावर छान आपण परतून घेतला आहे. आता ह्याच्यामध्ये ही भिजवलेली स्वच्छ धुतलेली चवळी ॲड करूया. चवळी थोडीशी ह्या मसाल्यामध्ये अशी परतून घ्यायची आहे आपल्याला. तुम्ही बघितलं असेल बाजूला हे गरम पाणी मी करत ठेवलेलं, थोडी पाण्याला उकळी काढून घेतली आहे, कारण का कोणतेही कडधान्य आपण जेव्हा बनवतो तेव्हा ना त्याच्यात गरम पाणीच वापरायचा, म्हणजे ते शिजतात पण लवकर. आता ह्याच्यामध्ये मी ग्लासभर गरम पाणी घालते.
चवळी थोडीशी आपण पहिला अर्धवट अशी शिजवून घेऊया, नंतरच बटाटे ॲड करणार आहोत. आता ह्याच्यावर मी झाकण ठेवते आणि पाणी ॲड करते. एक 7 ते 8 मिनिटांसाठी आपण ह्या गरम पाण्यातच चवळी व्यवस्थित शिजवून घेऊया. एक 7 ते 8 मिनिटं झालेत, आपण झाकण काढून बघूया. हे बघा, झाकणावरचं पाणी देखील कमी झालं आहे. हे बघा, चवळी पण थोडीशी शिजली गेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण उरलेल्या वस्तू ॲड करणार आहोत. सर्वात आधी हा एक मोठ्या साईजचा बटाट्याच्या फोडी करून घेतलेल्या त्या ॲड करूया, कारण का आमच्या आगरी लोकांमध्ये भाजी असली आणि चवळीची असो किंवा वाटाण्याची, बटाट तर असतंच असतं. नंतर एक मोठ्या साईजचा टोमॅटो देखील आपण अशा फोडी करून घेतले आहेत. चमचाभर गूळ, गूळ मात्र आवर्जून तुम्ही भाजीमध्ये ॲड करा, कारण का गुळाने खूपच छान टेस्ट येते. नंतर हे जे आपण वाटण वाटून घेतलेलं ना ते ॲड करणार आहोत. 100 ग्राम भिजवलेल्या चवळीमध्ये आपण 4 टेबलस्पून एवढं वाटण घेतलं आहे. नंतर ह्या भाजीला अगदी आमच्या ऑथेंटिक पद्धतीची टेस्ट येण्याकरता मी हा गरम मसाला ॲड करते. हा गरम मसाला देखील मी घरीच बनवला आहे आणि अगदी पाव चमचाच एवढा ॲड करणार आहे. चवीप्रमाणे मीठ. आता हे सर्व वस्तू आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आता जे झाकणावरचं गरम पाणी आहे ना तेच ॲड करूया. लक्षात ठेवा, कडधान्य शिजवताना मात्र आपलं नॉर्मल पाणी नाही ॲड करायचं, गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. आता व्यवस्थित चवळी आणि बटाट शिजेपर्यंत आपण लो टू मीडियम फ्लेमवर ही भाजी तयार करून घेऊया. 12 ते 15 मिनिटं झालेत, आपण चवळीची भाजी शिजत ठेवली होती. हे बघा, झाकणावरचं पाणी देखील पूर्ण इव्हॅपरेट झालं आहे. आता थोडी चेक करून घेते, पहिला मिक्स करून घेऊया अगदी व्यवस्थित. तुम्हाला बघूनच कळेल का चवळीची भाजी आपली व्यवस्थित तयार झाली आहे. आणि हे बघा, चवळी पण अगदी व्यवस्थित शिजली गेली आहे. आता गॅसची फ्लेम हाय करते आणि ही भाजी आपल्याला अशीच थोडी थपथपीत ठेवायची आहे. थोडीशी कोथिंबीर त्याच्यावर स्प्रिंकल करूया. सुंदर अशी आमच्या आगरी कोळी पद्धतीची पूजेसाठी खास असं चवळीची भाजी तयार झाली आहे. आता गॅसची फ्लेम आपण स्विच ऑफ करणार आहोत आणि वरण बनवायला सुरुवात करणार आहोत. आज आपण आपल्या व्हेज थालीमध्ये वरण बनवणार आहोत, ते पण मुगाचं, म्हणजे अगदी वयस्करांपासून लहान मुलांसाठी खाता येईल असं. ही मुगाची डाळ आहे, अर्धी वाटी डाळ घेतली आहे. अर्ध्या तासासाठी मी अशी पाण्यात ही भिजवून घेतली आहे. आता आपण ही शिजवून घेऊया.
गॅसवर आपण एका पातेल्यात हे पाणी गरम करत ठेवलेलं, पाण्याला पण उकळी आली आहे छानशी. आता ही भिजवलेली मुगाची डाळ आपण ह्याच्यात ॲड करणार आहोत. मुगाची डाळ ॲड केली का थोडीशी मिक्स करून घेऊया आणि ह्याला एक उकळी काढून घेणार आहोत. गॅसची फ्लेम हायवरच ठेवते मी. हे बघा, डाळीला पण छानशी उकळी आली आहे. आता गॅसची फ्लेम मी लो करून घेते आणि हा जो फेस येतो ना डाळीवरचा, हा काढून घ्यायचा आहे. आणि एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा का जरी तुम्ही कुकरला डाळ शिजवून घेणार असाल ना तरी पण पहिला एक अशी उकळी काढून घ्यायची आणि मग जो फेस येतो ना तो काढून घ्यायचा आहे, नंतरच डाळ शिजवून घ्यायची आहे. आता अगदी मऊसूत होईपर्यंत आपण ही डाळ शिजवून घेणार आहोत लो फ्लेमवर. 12 ते 15 मिनिटं झालीत, ही मुगाची डाळ आपण व्यवस्थित शिजवून घेतली आहे. हे बघा, अगदी स्मॅश झाल्यासारखी शिजून झाली आहे. आता ह्या वरणाला आपण फोडणी देणार आहोत. फोडणी देण्या अगोदर ही शिजवलेली डाळ आहे ना आपण थोडीशी रवीनी ना अशी घुसळून घेऊया, म्हणजे अगदी मऊसूत ही डाळ होते. हे बघा, आता लगेचच आपण ह्या डाळीला फोडणी देऊया. वरणाला फोडणी देण्याकरता आपण गॅसवर ही कढई ठेवली आहे. ह्याच्यामध्ये 2 चमचे एवढं तूप घ्यायचं आहे. नंतर राई घालूया फोडणीला. अर्धा चमचा राई, अर्धा चमचा जिरं घेतला आहे, पाव चमचा हिंग. नंतर ह्या फोडणीच्या सुक्या मिरच्या घेतल्यात लाल, कढीपत्त्याची पानं, 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या अगदी चेचून घेतल्या आहेत. नंतर एक हिरवी मिरची बारीक चिरून आपण वापरणार आहोत. आता फोडणी छान आपण परतून घ्यायची आहे. फोडणी अगदी तुपावर व्यवस्थित परतून घेतली की आपण ह्याच्यामध्ये एक पाव चमचा हळद घालणार आहोत. हळद देखील व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. आता गॅसची फ्लेम मी हाय करून घेते. हे बघा, फोडणी आपण अगदी व्यवस्थित परतून घेतोय. गॅसची फ्लेम हायवर ठेवणार आहोत. एका हातात झाकण घ्यायचं आणि एका हातात ही शिजवलेली डाळ घेणार आहोत. लगेचच असं थोडं झाकण द्यायचं आहे. उरलेली डाळ देखील ह्याच्यात मी आता ओतून घेते. लक्षात ठेवा, डाळ पातळ घट्ट हवी असेल तर हे असं ना गरम पाणीच घ्यायचं आहे. आपलं नॉर्मल पाणी कधीच वरणाला एक्स्ट्रा टाकायचं नाही. व्यवस्थित मिक्स करून घेते आणि आपल्याला कसं पातळ घट्ट हवं त्या प्रमाणात पाणी वापरायचंय.
आता आपण ह्याच्यामध्ये अगदी एक छोट्या साईजचा टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, तो ॲड करूया. चवीप्रमाणे मीठ आणि वरणात गूळ मात्र आवर्जून घाला. हे बघा, चमचाभर एवढं गूळ घेतलं आहे. आता व्यवस्थित मी मिक्स करून घेते आणि छानशी ह्याला उकळी काढणार आहे. वरणाला छानशी उकळी पण आली आणि हे बघा, टोमॅटो अगदी बारीक चिरून घेतल्यामुळे टोमॅटो पण शिजला गेलाय. आता ह्याच्यामध्ये अगदी थोडंसं आपण खवलेलं ओलं खोबरं घालूया. ओलं खोबरं टोटली ऑप्शनल आहे, पण आम्ही आगरी कोळी लोक वरणामध्ये खोबरं आवर्जून घालतो. थोडीशी मिक्स करून घेते. हे बघा, सुंदर असं आपल्या मुगाच्या डाळीचं वरण तयार झालं आहे. आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करूया आणि स्विच ऑफ केल्यानंतर थोडीशी कोथिंबीर स्प्रिंकल करते. आता हे वरण देखील आपण बाजूला ठेवून देऊया आणि आता मी तांदळाची खीर बनवायला सुरुवात करणार आहे. आमच्या आगरी पद्धतीची कोणत्याही शुभकार्याच्या वेळी बनवली जाणारी तांदळाची खीर बनवण्यासाठी आपण हे बासमती तुकडा तांदूळ आहेत, इंडिया गेट मोगरा बासमती तुकडा आहे, हा मी स्वच्छ धुवून फॅन खाली सुकवून घेतला आहे. आता ह्यातला आहे ना अगदी पळीभरच तांदूळ आपण मिक्सरला थोडासा फिरवून घ्यायचा आहे. हे बघा, अगदी ही आपली वरण घ्यायची पळी असते ना तेवढाच तांदूळ मी घेतला आहे. बाकीचा तांदूळ आपण डब्यात भरून फ्रीजमध्ये स्टोअर करू शकतो. आता हा मी मिक्सरला थोडा फिरवून घेते. हे बघा, अगदी थोडंसंच असं मिक्सरला फिरवून घेतलं, म्हणजे एकदम फाईन करायची नाही, कणी असते नाही का भाताची, तसंच आपल्याला हे फिरवून घ्यायचंय. आता लगेचच ह्याची खीर बनवायला सुरुवात करूया. तांदळाची खीर बनवण्यासाठी आपण गॅसवर हे पातेलं ठेवलं आहे. अगदी चमचाभरच आपण तूप घेणार आहोत. गॅसची फ्लेम अगदी लोवर करून घ्यायची आपल्याला. आता पळीभर ही बासमती तुकडा आहे तो आपण तुपावर परतून घेऊया. 2 ते 3 मिनिटासाठी तुपावर छानसा ह्याला आपण परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता हा बासमती तुकडा आपण छान तुपावर परतून घेतला आहे. एका बाजूला पाणी देखील गरम करून घेतलं. अगदी अर्धा कप एवढंच आपण पाणी घालणार आहोत. आता ह्या पाण्यावरच लो फ्लेमवर हा तांदूळ अगदी थोडासा शिजवून घ्यायचा आहे आपल्याला.
हे बघा, अगदी 2 ते 3 मिनिटासाठी हा भात आपण थोडासाच ह्या पाण्यामध्ये शिजवून घेतलेला आहे. हे बघा, थोडासा फुलल्यासारखा होतो, पूर्णपणे शिजला गेला नाही, कारण का अगदी अर्धा कपच आपण पाणी घेतलं होतं. आता ह्याच्यामध्ये एक ग्लास भरून आपण दूध ॲड करणार आहोत. गरज लागेल तसं कमी जास्त दुधाचा वापर तुम्ही करू शकता. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय आपल्याला. आता ह्याच्यासोबतच आपण थोडंसं केसर भिजत घातलेलं दुधामध्ये, म्हणजे या तांदळाच्या खिरेला खूप छान रंग येतो. मिक्स करून घेऊया. ज्या पळीनी आपण तांदूळ घेतले होते ना, त्याच पळीने मी साखर घालते. साखरेचं प्रमाण कमी जास्त तुमच्या गोडीप्रमाणे तुम्ही करू शकता. आता ह्या तांदळाला व्यवस्थित दुधामध्ये शिजवून घ्यायचंय आपल्याला. लो टू मीडियम फ्लेम ठेवूनच हे तांदूळ आपल्याला छान या दुधामध्ये एकजीव करून घ्यायचे आहेत. हे बघा, एका बाजूला आपण हे फोडणीचं भांडं गरम करून घेतलं आणि ह्याच्यामध्ये तूप देखील गरम केलं आहे. आता हे बदामाचे काप आपण ॲड करूया. नंतर काजू, चारोळी अगदी व्यवस्थित ना तुपावर परतून घ्यायचंय. मुद्दा मी गॅसची फ्लेम स्विच ऑफ केली, कारण का हे फक्त तुपावर आपल्याला परतून घ्यायचंय, ह्याचा कलर चेंज करायचा नाही. नंतर सर्वात शेवटी आपण हे मनुके ॲड करणार आहोत. मनुके देखील तुपावर छान परतून घेते. हे बघा, आपले सर्व ड्रायफ्रुट्स अगदी व्यवस्थित परतले गेलेत. आता ह्या खिरेमध्ये हे आपण ॲड करूया. मिक्स करून घेते व्यवस्थित मी. तांदूळ पण हे बघा तुम्ही छान फुलला जातोय. आणखीन त्याला एक 5 मिनिटासाठी तरी आपण शिजवून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये अर्धा चमचा वेलची जायफळ पूड ॲड करूया. नंतर हे पिस्त्याचे काप घेतले आहेत. मी हे तुपावर नाही परतले, असेच मी डायरेक्ट हे ॲड करते. आता ही खीर आपल्याला शिजवून घ्यायची आहे एक 5 ते 6 मिनिटासाठी. 5 ते 6 मिनिटं आणखी झालेत. हे बघा, खीरेची कन्सिस्टन्सी पण कशी छान घट्ट होत आली आहे आणि आपले तांदूळ पण अगदी व्यवस्थित एकजीव झाले आहेत दुधामध्ये. आपल्याला हवी तशी ही तांदळाची खीर तयार झाली आहे. आता ही खीर आपण साईडला ठेवूया आणि कोबीची भाजी बनवायला घेणार आहोत.
आमच्या आगरी कोळी पद्धतीत कार्यात बनवली जाणारी कोबीची भाजी बनवण्यासाठी आपण पाव किलो हा कोबी घेतला आहे. नंतर मूठभर चणा डाळ पाण्यात अशी भिजवून घेतली आहे. त्याच्यासाठी आपण खास एक वाटण तयार करतो. त्यामध्ये आपण मूठभर कोथिंबीर, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, आल्याचा तुकडा, 2 हिरव्या मिरच्या आणि अर्धा चमचा जिरं वापरणार आहोत. हे ना थोडं भरडच मिक्सरला फिरवून घ्यायचे आणि कोबी देखील मी चिरून घेते आणि मग भाजी बनवायला सुरुवात करूया. हे बघा, कोबीची भाजी बनवण्याकरता कोबी आपण खिसून आणि स्वच्छ धुवून घेतला आहे. असा चाळणीमध्ये ठेवलाय म्हणजे जे पण काय एक्स्ट्राचं पाणी असेल ते निघून जातं. नंतर मगाशी जे वाटण मी तुम्हाला दाखवलं होतं असं जाडसरच वाटण आपण फिरवून घेतलं आहे. चला आता भाजी बनवायला सुरुवात करूया. भाजी बनवण्याकरता आपण गॅसवर हा पॅन गरम करत ठेवला आहे. अगदी 2 टेबलस्पून एवढंच तेल घ्यायचं आहे. तेल पण छान गरम झालं आहे. पाव चमचा हिंग घालूया, अर्धा चमचा राई, अर्धा चमचा जिरं. राई आणि जिरं तेलावर थोडं तडतडलं का आपण ह्याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं आणि कांदा फोडणीला घालणार आहोत. एक मीडियम साईजचाच कांदा मी घेतला होता. आता व्यवस्थित कढीपत्ता आणि कांदा तेलावर परतून घेऊया आणि गॅसची फ्लेम लो करून कांदा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. कांदा पण आपण व्यवस्थित शिजवून घेतला आहे. आता हा जे हिरवं वाटण आपण तयार केलं होतं ते ऍड करूया. आणि हे बघा, असं ना जाडसरच ठेवायचं म्हणजे भाजीला आहे ना खूप छान टेस्ट येते. अर्धा चमचा हळद ऍड करणार आहोत. हळद आणि हा हिरवा मसाला आपण छान परतून घेऊया. बघा, हिरवा मसाला आपण तेलावर छान परतून घेतला आहे. गॅसची फ्लेम मी मीडियमवरच ठेवलेली हा मसाला परतवताना. आता ह्याच्यामध्ये आपण हा खिसून घेतलेला कोबी ऍड करूया. ज्यांनी आपण बटाटा भजी बनवतो नाही का, तो स्लायसर असतो, त्यांनीच मी नेहमी हा कोबी खिसून घेतो, म्हणजे कोबी पण छान दिसते हे बघा आणि लवकर शिजला पण जातो. आता व्यवस्थित ही भाजी आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे.
तुम्ही बघू शकता कोबीची भाजी आपण अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतली आहे ह्या मसाल्यामध्ये. किती सुरेख रंग आला आपल्या ह्या कोबीच्या भाजीला. आता ही चणा डाळ जी आपण भिजवून घेतलेली ना, फक्त एक उकळी काढली म्हणजे नखानी तुटेल अशी थोडीशी शिजवून घ्यायची, म्हणजे जास्त शिजवायची नाही, अगदी एक उकळी काढूनच घ्यायची आणि तशीच त्या गरम पाण्यात ठेवायची आहे. आता व्यवस्थित ही चण्याची डाळ पण ह्या कोबीमध्ये मिक्स करून घेऊया आपण. आपण ही कोबी खिसून घेतल्यामुळे ही भाजी बनवायला जास्त वेळ लागत नाही, कारण का अगदी वाफेवरच ही भाजी शिजली जाते. आता गॅसची फ्लेम मी मीडियमवरच ठेवली आहे. अगदी 2 मिनिटांसाठी आपण झाकण ठेवून ह्याला वाफ काढून घेऊया. 2 मिनिटं झालेत, आपण भाजीवर झाकण ठेवलं होतं, आता झाकण काढून घेते. तुम्ही बघू शकता अगदी वाफेवर 2 मिनिटातच भाजी आपली छानशी शिजली गेली आहे. व्यवस्थित मी मिक्स करून घेते. आणि तुम्ही बघितलं असेल का मुद्दामच मी अगोदर मीठ घातलं नाही, कारण का जर मीठ आपण घातलं ना तर भाजी आहे ना कोबीची पाणी सोडतं, म्हणून कधीच मीठ घालायचं नाही सुरुवातीला. अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतली आहे. आणि हे बघा, तुम्हाला बघूनच कळेल भाजी पण आपली छान शिजत आली आहे. आता ह्याच्यामध्ये अगदी छोट्या साईजचा टोमॅटो आहे तो ॲड करते. चवीप्रमाणे मीठ, खवलेलं ओलं खोबरं 2 चमचे एवढं घेतलं आहे. पुन्हा आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. आणि आता झाकण न ठेवताच आणखीन एक 3-4 मिनिटासाठी ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे, कारण का जर तुम्ही आता झाकण ठेवलं तर भाजी आपली पाणी सोडेल, कारण का आपण मीठ ॲड केलं आहे. आता अशीच आपण ही भाजी 3-4 मिनिटासाठी लो फ्लेमवर शिजवून घेऊया. आणखी 2 ते 3 मिनिटं झालेत. हे बघा, सुंदर अशी आपली कोबीची भाजी वाफेवरची तयार झाली आहे. जेवढी दिसायला सुंदर आहे ना तेवढीच टेस्टला पण ही भाजी छान लागते. आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते आणि अगदी थोडीशी कोथिंबीर ह्याच्यावर गार्निश करून घेते. फोडणीवरच्या मिरच्या बनवण्याकरता आपण ह्या कमी तिखटीच्या मिरच्या घेतल्या आहेत. 15 ते 20 मिरच्या होत्या, स्वच्छ धुवून असे 2-2 तुकडे ह्याचे करून घेतलेत. तर चला आता रेसिपी बनवायला सुरुवात करूया. गॅसवर आपण हा एक पॅन गरम करत ठेवला आहे. 2 चमचे एवढं तेल घ्यायचं आहे.
तेलामध्ये फोडणीला हिंग घालूया पाव चमचा, अर्धा चमचा राई, अर्धा चमचा जिरं. नंतर ह्याच्यामध्ये मी कढीपत्ता अगदी अर्धाच कांदा घेतलाय, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा चमचा आलं अगदी बारीक चिरून घेतलं आहे. आता हे आपण फोडणीला घालणार आहोत. कांदा व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आहे तेलावर. हे बघा, कांदा आपण छान शिजवून घेतला आहे. आता ह्याच्यामध्ये या हिरव्या मिरच्या घालणार आहोत. लक्षात ठेवा, ही मिरची बनवताना कधी कमी तिखटीचीच मिरची घ्यायची आहे. नंतर पाव चमचा हळद, व्यवस्थित मिक्स करून घेते मी. मिरची अगदी व्यवस्थित आपण परतून घेतली फोडणीमध्ये का चवीप्रमाणे मीठ ॲड करणार आहोत. नंतर अर्धा लिंब घेतला आहे, हा लिंब आपण ह्याच्यावर पिळून घेऊया. पुन्हा एकदा थोडं परतून घेते. लिंब ॲड केल्यावर साखर तर आवर्जून आपल्याला घालायचीच असते, त्यामुळे चमचाभर साखर घेतली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण खवलेलं ओलं खोबरं घालूया. 2 चमचे एवढं खवलेलं ओलं खोबरं घेतलंय, ते देखील मिक्स करून घेते. मूठभर कोथिंबीर आत्ताच मी ॲड करते. पुन्हा एकदा आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि छान एक 4 ते 5 मिनिटांसाठी लो फ्लेमवर आपण ह्याची वाफ काढून घेणार आहोत. 4 ते 5 मिनिटं झाली आपण ही मिरची वाफवत ठेवली होती. थोडीशी परतून घेऊया. तुम्ही बघू शकता मिरची पण अगदी व्यवस्थित शिजली गेली आहे. आता व्यवस्थित मी मिक्स करून घेते आणि आपली ही फोडणीची मिरची तयार झाली आहे. ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड करूया. सुंदर अशी आमच्या अलिबागला बनवतात तशीच ही फोडणीची मिरची आपली तयार झाली. आता आपण पुऱ्या बनवायला सुरुवात करणार आहोत.
हे बघा, आमच्या आगरी कोळी पद्धतीने अलिबाग स्पेशल असं व्हेज थालीचं आपलं चवळी बटाट्याची भाजी तयार आहे. फोडणीचं वरण, नंतर तांदळाची खीर, कोबीची भाजी आणि ही फोडणीची मिरची आपली तयार आहे. आता लगेचच आपण ताट वाढायला सुरुवात करूया. सुंदर अशी तयार झालेली आपली व्हेज थाली आपण सर्व करून घेतोय. सर्वात आधी चवळी बटाट्याची भाजी. ही भाजी म्हणजे आमच्या अलिबागची अगदी स्पेशल भाजी आहे. तुम्ही कोणत्याही लग्नाला, पूजा असो किंवा घरात कोणतंही कार्य असो, ही चवळीची भाजी आवर्जून केली जाते. नंतर मी हे मुगाच्या डाळीचं वरण केलं आहे, ते आपण सर्व करून घेऊया. हे वरण तुम्ही नुसतं वरण भात असं पण खाऊ शकता, लोणच्यासोबत पण वरण भात अगदी छानशी टेस्ट असते. नंतर ही तांदळाची खीर, पूजा असली किंवा काही कार्य असलं का आमच्याकडे ही तांदळाची खीर आवर्जून केली जाते. नंतर कोबीची भाजी. कोबीची भाजी म्हणजे सर्वांच्याच आवडीची, कारण का ही हिरव्या मसाल्यातली भाजी असते आणि तुम्हाला बाकी कुठेच ही भाजी बघायला मिळणार नाही. पण अलिबागला चवळीची भाजी आणि कोबीची भाजी अशी ही स्पेशल डिश आहे. नंतर ही फोडणीची हिरवी मिरची. तुम्हाला पण जर मी बनवलेलं आमच्या आगरी कोळी पद्धतीचं ही व्हेज थालीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी ही व्हेज थाली घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही व्हेज थाली कशी झाली आहे ती. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या व्हेज थालीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.